विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल भाषा या विषयाचे तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या, मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपमध्ये ॲड करेन. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तास उतारा अभ्यासण्याच्या अगोदर आपण त्या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे प्रत्येकी चार पर्याय यांचा अभ्यास करू. पहिला प्रश्न आहे, बुद्धिमान माणसाने गावातील लोकांना काय दाखवले? पर्याय ए एक पेटी, बी एक पुस्तक, सी एक चित्र, डी एक झाड. बुद्धिमान माणसाने गावातील लोकांना काय दाखवले? एक पेटी, एक चित्र, बी पर्याय ए एक पेटी, पर्याय क्रमांक बी एक पुस्तक, पर्याय क्रमांक सी एक चित्र, पर्याय क्रमांक डी एक झाड. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, बुद्धिमान माणसाने लोकांना काय शिकवले? ए पेटीत सोने असते, बी आपल्याला जे दिसत नाही त्याबद्दल कल्पना करणे चुकीचे असते, सी आपण जे पाहू शकत नाही त्याबद्दल आपण अनेक कल्पना करू शकतो, डी पेटीत काय आहे हे जाणून घेण्याची गरज नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक तीन का आहे? एका गावी एक बुद्धिमान माणूस राहत होता, कंसामध्ये काळ ओळखा. ए साधा भूतकाळ, बी साधा वर्तमान काळ, सी भूतकाळ, डी वर्तमान काळ. त्यानंतर पुढचा प्रश्न, बुद्धिमान व्यक्तीला काय देण्याची आवड होती? बुद्धिमान व्यक्तीला काय देण्याची आवड होती? ज्ञान, बी रत्ने, सी सोने, डी बुद्धी. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, शेवटी या समानार्थी शब्द उतार्यात आलेला आहे. शेवटीच्या समानार्थी शब्द उतार्यात आलेला आहे कोणता? ए प्रारंभ, बी अखेरीस, सी पेटी आणि डी अनुमान. तर आपण हे पाच प्रश्न आणि त्याच्या खालील प्रत्येकी चार पर्याय याचं वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचन करू. उतारा वाचन काय पहा, एकदा एका गावी एक बुद्धिमान माणूस राहत होता. गावातील लोकांना गावातील लोकांना ज्ञान देण्याची आवड होती. त्याला गावातील लोकांना काय देण्याची आवड होती? ज्ञान देण्याची आवड होती. एक दिवस त्याने गावातील सर्व लोकांना एकत्र जमवून एक मोठी पेटी दाखवली. त्याने पेटी उघडली नाही, पण त्याने लोकांना विचारले, या पेटीत काय असेल? गावातील लोकांनी अनेक अनुमान लावली. काही म्हणाले यात सोने आहे, तर काही म्हणाले यात रत्ने आहेत. पण बुद्धिमान माणसाने त्यांच्या सर्व अनुमानांचा स्वीकार केला नाही. सर्व अनुमानांचा स्वीकार केला नाही. अखेरीस त्याने पेटी उघडली नाही, पण त्याने लोकांना सांगितले. काय सांगितले? या पेटीत काय आहे हे तुम्हाला कधीही कळणार नाही, पण या पेटीने तुम्हाला एक गोष्ट शिकवली आहे, ती म्हणजे आपण जे पाहू शकत नाही त्याबद्दल आपण अनेक कल्पना करू शकतो. म्हणजे आपण जे पाहू शकत नाही त्याबद्दल आपण अनेक कल्पना करू शकतो, पण खरं काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याला स्वतः प्रयत्न करावा लागतो. हा उतारा वाचला, छोटासा उतारा आहे. त्यातील पहिला प्रश्न काय पहा, बुद्धिमान माणसाने गावातील लोकांना काय दाखवले? एक पेटी, बी एक पुस्तक, सी एक चित्र, डी एक झाड. बुद्धिमान माणसांनी गावातील लोकांना काय दाखवले? तर एक पेटी दाखवले. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक ए, एक पेटी. आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. कस्तुरे, भगत, खंदारे, हाके, गांगुर्डे, बनकर, मिसाळ, आयुष, राजपूत, नागेश, बोरसे, स्वरांजली, दिगेकर, अनुज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन. का आहे प्रश्न क्रमांक दोन पहा. बुद्धिमान माणसाने लोकांना काय शिकवले? काय शिकवले? पेटीत सोने असते हे शिकवले का? नाही. आपल्याला जे दिसत नाही त्याबद्दल कल्पना करणे चुकीचे असते हे शिकवले का? नाही. आपण जे पाहू शकत नाही त्याबद्दल आपण अनेक कल्पना करू शकतो. पर्याय क्रमांक सी हे शिकवले त्याने. बुद्धिमान व्यक्तीने काय शिकवलं लोकांना? आपण जे पाहू शकत नाही त्याबद्दल आपण अनेक कल्पना करू शकतो. पर्याय क्रमांक सी. डी काय आहे? पेटीत काय आहे हे जाणून घेण्याची गरज नाही हे शिकवले का? नाही. पहा उतार्यामध्ये काय दिलेलं आहे.
आपण जे पाहू शकत नाही त्याबद्दल आपण अनेक कल्पना करू शकतो, हे बुद्धिमान व्यक्तीनं शिकवलेलं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. एका गावी एक बुद्धिमान माणूस राहत होता. याचा काळ ओळखायचे. या ठिकाणी काय म्हणले, राहत होता म्हणजे राहण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. राहत होता, सध्या राहतंय असं दिलंय का? वर्तमान काळ म्हणजे राहत आहे असं जर असलं तर तो काय असता, तो काय असता वर्तमान काळ. या ठिकाणी पर्याय काय दिले, साधा भूतकाळ, साधा वर्तमान काळ, भूतकाळ आणि वर्तमान काळ. तर हे भूतकाळ आहे. हा कोणता आहे? भूतकाळ. पर्याय क्रमांक सी. राहण्याची क्रिया या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. राहत होता, होता आहे जर म्हणलं तर वर्तमान काळ येतो, बरोबर आहे. राहत होता, पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार. बुद्धिमान व्यक्तीला काय देण्याची आवड होती? बुद्धिमान व्यक्तीला काय देण्याची आवड होती? ए ज्ञान, बी रत्ने, सी सोने, डी बुद्धी. तर पहा, त्याला काय देण्याची आवड होती? रत्ने देण्याची आवड होती का? नाही. बुद्धी देण्याची आवड होती का? नाही. सोने देण्याची आवड होती का? नाही. तर त्याला ज्ञान देण्याची आवड होती, पर्याय क्रमांक ए. तरी आपण उतार्यामध्ये पाहू. पहा, पहिल्याच ओळीमध्ये दिलेला आहे. काय दिलेलं आहे? गावातील लोकांना ज्ञान देण्याची आवड होती. काय देण्याची? ज्ञान. तर या ठिकाणी पर्यायामध्ये आहे का? ज्ञान आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक ए. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लावण्या जाधव, मिसाळ अनुराग, अजय दिगेकर, अनुज चंदवाडे, आयुष नरखेडकर, बनकर, मरगडे, खिल्लारे, गिरसे सॉरी राजपूत, जोशी, अनन्या, अनुराग धपाटे, वसु दिगेकर, धपाटे, दिगेकर, समृद्धी हनवते, कुबडे, हके, भोसले, आलं लहाने. पुढचा प्रश्न, शेवटी या समानार्थी शब्द, शेवटीचा समानार्थी शब्द उतार्यात आलेला आहे. प्रारंभ म्हणजे सुरुवात, शेवटी येते का? नाही. अखेरीस म्हणजे शेवटी येते बघा. पेटी हा शेवटीचा समानार्थी शब्द होऊ शकतो का? नाही. अनुमान नाही. तर उतार्यात का आलेला आहे? अखेरीस हा शब्द आलेला आहे का पहा. अखेरीस म्हणजे शेवटी. पहा, अखेरीस या ठिकाणी शब्द आलेला. अखेरीस त्याने पेटी उघडली नाही. अखेरीस म्हणजे शेवटी त्याने पेटी उघडली नाही. अखेरीस पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? अखेरीस पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. लहाने, हाके, प्रतीक्षा, कस्तुरे, जोशी, मरगडे, गाडेकर, समृद्धी, अजय, मिसाळ, कार्तिक, अनन्या, सई गडाख, तुळशी, जोशी, बागुल, प्रणव, लावण्या, धपाटे, अनन्या, दिगेकर, बनकर, रजपूत, जाधव, मरगडे. छान, व्हेरी गुड. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न काय अवघड नव्हते, उतारा छोटासा होता. तर या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. चला, जाधव पाचपैकी पाच, मिसाळ पाचपैकी पाच, गांगुर्डे पाचपैकी पाच, अनुराग पाचपैकी पाच, नरखेडकर पाचपैकी पाच, बनकर, धपाटे, व्हेरी गुड. चला, पाचपैकी पाच ज्यांचे आलेले आहेत त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचे चुकले त्यांनी लिहून घेत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास वाढवा, दिवस खूप कमी आहेत. आज नऊ तारीख आहे, अठरा तारखेला परीक्षा आहे, नऊ तारीख गेली. दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, आपल्याकडे आता आठ दिवस राहिलेले आहेत शिल्लक. सतरा तारखेपर्यंत अभ्यास, अठरा तारखेला पेपर. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.